नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो लोणी मार्केटमध्ये. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो कालवडीचा, तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. काय हिशोबाने काय व्हिडिओ आणि सगळे व्यवस्थित माहिती घेऊ मित्रांनो. नमस्कार भाऊ, आज किती आणलेले?
नमस्ते शेतकरी मित्रांनो. आज 25 आहेत.
25 आणलेले आहे का? काय मापाचे आहे बरं?
6 तपासून आहे.
6 तपासून आहे का? तपासूनचा काय भाव आहे बरं?
सून गेल्या.
काय भावाने दिले?
ते दिल्या 55च्या भावाने.
55च्या भावाने तपासून दिलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, या तपासून होत्या का?
नाही, या का दोन दात, दोन दोन दात, आता दोन दात वासरे.
या दोन दोन दात आदत वासरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि काय भाव होईल बरं यांचं?
आता हे यांचं सांगायला 60चा भाव आहे.
सांगायला 60चा होईल, द्यायला
देऊ 40च्या भावाने.
आता तपासून 55 नाही दिल्या राव,
खाटी ना.
35 नाही होईल का?
देऊ काही थोडा कमी जादा करून.
थोड्या कमी जादा करून का? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. तर अशा क्वालिटीचे जर घरी घ्यायचे असेल तुम्हाला तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. हो नमस्कार भाऊ. नमस्कार भाऊ, काय सांगितले बरं यांचे? सांगायला 55चा भाव आहे का? आदत वासरे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि द्यायला कसे आहे सांगा ना एक फायनल.
50च्या भावाने देऊन टाकू.
50च्या भावाने. काही तपासून आहे का? पिशवी चेक करून. एक 35च्या भावाने होतील का? मग कसे होतील फायनल? 47च्या भावाने का? पाहू शकतो मित्रांनो, 47च्या भावाने बोलते ते, पण एक 40,000च्या आसपास यांचा व्यवहार होईल मित्रांनो. पाहू शकतो एकदम आदत कालवडी, एकदम टॉप क्वालिटीच्या कालवडी आहे मित्रांनो. अशा क्वालिटीच्या जर घ्यायच्या असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. त्या कालवडी पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या कालवडी. या सगळ्या कालवडींची विक्री झालेली आहे मित्रांनो. तर आता ही जी कालवड पाहते तुम्ही, तर या कालवडीचा एक ही 3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. हिचा व्यवहार हा एक 55,000 रुपयांनीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आदत कालवडी ही जी पाहते मित्रांनो, तर ह्या 3 कालवडींचा जोड दिलेला आहे मित्रांनो. या पिशवी चेक करून दिलेला आहे. लाख लाख रुपयाला या 3 कालवडींचा व्यवहार झालेला आहे. आणि ह्या 2 कालवडीच्या पाहते मित्रांनो, तर ही कड्याची कालवडी, तर ही 2 दात कालवडी मित्रांनो, आदत कालवडे, आपलं 2 दात कालवडे आणि पिशवी चेक करून कालवडे मित्रांनो. तर तिचा भाव हा 35,000 रुपयाला दिलेली आहे मित्रांनो. आणि ही पाहू शकता, हिचा पण व्यवहार झालेला आहे मित्रांनो, 33,000 रुपयाला हिचा व्यवहार झालेला आहे. तर अशा क्वालिटीचे जर खरेदी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरवरती संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. लोणी मार्केटमधले एकदम टॉपच्या कालवडी खरेदी करण्यासाठी अवश्य या. एकदम हिशोबामध्ये तुम्हाला कालवडी भेटते मित्रांनो. आता सध्या मार्केट हे हिशोबामध्ये चालू आहे, पण इथून पुढं मार्केट वाढण्याची आता शक्यता आहे मित्रांनो. मागच्या बाजारापासून 2-3 हजार रुपयांनी मार्केट आता वाढलेले आहे.
हो नमस्कार भाई, काय सांगितलं बरं यांचे? जोडीचे तपासून आहे का? किती महिन्याच्या? 3-3 महिन्याच्या तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक फायनल सांगा ना हिशोबानी,
हिसाब हिसाबाने देऊन टाकू.
का कसे होतील हिशोबाने?
फायनल 21.
21ला फायनल होतील का? 21 म्हणल्यावर 60चा भाव, एक 50च्या भावाने नाही होणार का? मग 55, 55 होईल ना? 55च्या भावाने होतील मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आदत आहे ना आपली खरेदी कुठालची आहे बरं? हां, खेड्यापाड्यावरची खरेदी, सगळे खेड्यापाड्यावरची खरेदी मित्रांनो. 55च्या भावाने फायनल बोलते ते पाहू शकतो तुम्ही. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला, तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता.